गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय सातवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आणि बाजी मारली पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख असा मथुर. सेमी फायनल 7चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न प्रभाकर शेठ गणपत दिसले कशोले, राजे फार्मा मुरुम पुरंदर केसरी ग्रुप पिसोडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अट्टील ड्रायव्हर तामखडकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. मालकाच्या नशिबी आज जे पाहिजे ते तास आलं. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला पब्लिकचा बेताज बादशाह रणवीर राहुल भाई पाटील आडवली कल्याण. बिंजोरचा बादशाह मथुर पळाला आणि त्या डावीला पळाला अरुण सेठ पाटील नानासेठ प्रधान घोट दर्जाईकरांचा छोटा सर्जा. सुंदर गाडी फायनलला पास गेली. आटील ड्रायव्हर तामखडकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं आटील ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र मथुर आणि सर्जाची गाडी.
वळवा.